नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. भाग 34. मागील 34 भाग आपण ऐकले नसल्यास नक्की ऐकावेत. होरीची प्रकृती दिवसेंदिवस खालावतच चालली होती. जीवन संघर्षात त्याला सदैव हारच पत्करावी लागली होती. पण त्याने कधी धीर सोडला नाही. प्रत्येक हार त्याला भाग्याशी लढण्याची शक्तीच देत होती. पण तो अशा अंतिम दशेला पोहोचला होता की आता त्याला आत्मविश्वासच राहिला नव्हता. जर तो आपल्या धर्मावर अटळ राहिला असता तर कुणाकुणाला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली असती, कुणी डोळे पुसले असते. पण आता तशी स्थिती नव्हती. त्याचं मन, त्याची वागणूक बदलली होती. तो अधर्माच्या रस्त्याने गेला. अशी कोणतीही वाईट गोष्ट नव्हती की त्यात तो पडला नाही. पण जीवनातील त्याची कोणतीच इच्छा पूर्ण झाली नाही आणि चांगले दिवस मृगजळाप्रमाणे दूर दूरच गेले. आता खोट्या आशेच्या हिरवळीची चमकही त्याच्या डोळ्यापुढे येत नव्हती. हरलेल्या राजाप्रमाणे त्याने आपल्याला 3 बिघा जमिनीच्या किल्ल्यात बंदिस्त केलं होतं आणि प्राणपणाने तो आपला किल्लाही हातून जाऊ दिला नाही. मग आता मात्र किल्लाही हातून जाऊ लागला होता. 3 वर्षांचा सारा देणं बाकी होतं. पंडित नोखेरामनं जमीन त्याच्या हातून काढून घेण्यासंबंधी नोटीस बजावली होती. कुठूनही पैसे मिळवण्याची आशा नव्हती. जमीन हातातून निघून जाईल आणि उरलेलं सारं आयुष्य मजुरी करण्यातच घालवावं लागेल. देवाची इच्छा. रायसाहेबांना तरी कशाला दोष द्यायचा? कुळांमुळेच तर त्यांची गुजराण होणार. या गावातील निम्म्यापेक्षा जास्त घरांवर जमिनी काढून घेण्याबाबतची नोटीस बजावली आहे. बजावू दे. इतरांची जी दशा होईल तीच आपलीही होईल. भाग्याने नशिबात सुख लिहिलं असतं तर मुलगा कशाला हातातून निसटला असता. संध्याकाळ झाली होती. होरी या चिंतेतच बुडून गेला होता. एवढ्यात पंडित दातादीन येऊन म्हणाले, काय झालं होरी? तुझ्याकडून जमीन काढून घेण्याबद्दल? मला कळलं. तारखेला अजून 15 दिवस आहेत. होरीने त्यांच्यासाठी खाट टाकली आणि म्हणाला, ते मालक आहेत, त्यांना हवं तसं ते करतील. माझ्याकडे पैसे असते तर कशाला अशी दुर्दशा झाली असती. खाल्ले नाहीत, उडवले नाहीत, पण उपजत झाली नाही आणि जी झाली ती कवडीमोलाने विकली गेली तर शेतकरी तरी काय करणार? पण जायदाद तर वाचवायलाच हवी ना, नाहीतर निर्वाह कसा होणार? बापजादांची एवढीच निशाणी उरली आहे, तीही निघून गेली तर कुठे राहणार? देवाची मर्जी, माझं काय त्याच्यापुढे चालणार? एक उपाय आहे, बघ तू करणार असशील तर.
होरीला जसं काही अभयदान मिळालं. त्यांचे पाय धरून म्हणाला, मोठं धर्माचं काम होईल महाराज. तुमच्याशिवाय माझं कोण आहे? मी तर निराशच होऊन गेलो होतो. निराश व्हायचं काहीच कारण नाही. इतकंच जाणून घे की सुखात माणसाचा धर्म काही वेगळा असतो, दुःखात वेगळा. सुखात माणूस दान देतो, पण दुःखात भीकसुद्धा मागतो. त्यावेळी माणसाचा हाच धर्म असतो. जेव्हा संकटात मोठ्या मोठ्यांच्या मर्यादा सुटतात तर तुमची आमची काय गोष्ट. रामसेवक महंताला ओळखतोस ना? होरी निरुत्साही होत म्हणाला, हो ओळखतो ना. माझा यजमान आहे. खूप मिळकत आहे त्यांची. शेती वेगळी, देणं घेणं वेगळं. असा रुबाब असलेला माणूसच नाही पाहिला मी. त्याची बायको गेली, त्याला बरेच दिवस झाले. मूलबाळ काही नाही. जर रूपाचं लग्न त्याच्याशी करू इच्छित असशील तर मी त्याला राजी करतो. मुलीचं लग्न होईल आणि तुझी जमीनही वाचेल. सगळ्या खर्चाबिर्चातूनही वाचशील. रामसेवक होरीपेक्षा 2-4 वर्षांनीच लहान होता. अशा माणसाबरोबर रूपाचा विवाह करण्याचा प्रस्तावच अपमानजनक होता. कुठे फुलपाखरासारखी रूपा आणि कुठे तो वठलेला खुंट. जीवनात होरीने कितीतरी जखमा झेलल्या, पण ही जखम सगळ्यात खोल होती. आज त्याचे असे दिवस आलेत की त्याच्याशी त्याची मुलगी विकण्याबद्दल बोललं जातंय आणि त्याला नकार देण्याचं साहस त्याच्यात नाही. औदासिन्याने त्याची मान खाली गेली. दातादींने एक मिनिटानंतर विचारलं, मग काय म्हणतोस? होरीने स्पष्टपणे उत्तर दिलं नाही. विचार करून सांगतो. यात विचार करण्यासारखं काय आहे? धनियाला पण विचारायला हवं ना. तुला मान्य आहे की नाही? जरा विचार करू दे महाराज. आजपर्यंत घराण्यात असं कधी घडलं नव्हतं. त्याची प्रतिष्ठाही राखायला हवी ना. 5-6 दिवसात मला उत्तर दे. असं होऊ नये की तू विचार करत राहशील आणि तिकडे जमीन हातून जाईल. दातादीन निघून गेले. होरीकडून त्यांना काही काळजी नव्हती. काळजी होती ती धनियाच्या बाजूने. तिचं नाक मोठं लांब आहे, मिटून जाईल, पण प्रतिष्ठा घराण्याचा अभिमान सोडणार नाही. होरीने होकार दिला तर मात्र रडून कडून मानेलच. शेत हातून जाण्यानेही अप्रतिष्ठा होणारच. धनियाने येऊन विचारलं, पंडित का आले होते? काही नाही, हेच जमीन काढून घेण्याबद्दल बोलणं झालं. अश्रू पुसायला आले असतील. 100 रुपये उधार द्यायला आले असं थोडंच होणार आहे. मागायला तोंड तरी आहे का? मग इथे येतो तरी कशाला? रुपीचं लग्न ठरवण्यासाठी स्थळ घेऊन आले होते. कोणाशी? रामसेवक माहीत आहे ना, त्याच्याशी. मी कुठे पाहिलं आहे? हं, नाव खूप ऐकलं आहे. तो तर म्हातारा आहे. म्हातारा नाही, प्रौढ मात्र आहे. तुम्ही पंडिताला फटकारलं का नाही? मला विचारलं असतं तर असं उत्तर दिलं असतं की कायमचं लक्षात राहील.
फटकारलं नाही पण नकार दिला. म्हणत होते, विवाह कुठलाही खर्च न करता होईल, शेतसुद्धा वाचेल. साफसाफ का नाही सांगत, मुलीला विकायला सांगत होते? ह्या म्हाताऱ्याची हिंमत कशी झाली? पण होरी या प्रश्नावर जसजसा विचार करू लागे तसतसा त्याचा दुराग्रह कमी होत होता. कुळाच्या प्रतिष्ठेची महती त्याला काही कमी नव्हती. पण ज्याला असाध्य रोगाने ग्रासलंय तो खाद्य अखाद्य याची पर्वा कुठे करतो? दाताजींपुढे हिराने असे भाव प्रकट केले होते त्याला स्वीकृती म्हणता आलं नसतं, पण आतून तो विरघळून गेला होता. वयाची गोष्ट काही महत्त्वाची नव्हती. जगणं मरणं नशिबाप्रमाणे घडतं. म्हातारे राहतात, तरुण निघून जातात. रूपाच्या नशिबात सुख लिहिलेलं असेल तर तिथे बसूनही सुखी होईल. दुःख लिहिलं असेल तर कुठेच सुख मिळणार नाही. आणि मुलगी विकायचा काही प्रश्नच नाही. हिरा त्याच्याकडून जे काही घेईल ते उधारच घेईल आणि हातात पैसे येताच त्याचे पैसे देऊन टाकेल. यात शरम व अपमानास्पद काही नाही. अर्थात त्याच्याकडे पैसा असता तर त्याने रूपाचं लग्न कुणा तरुण आणि चांगल्या कुळातील मुलाशी केलं असतं. हुंडाही दिला असता आणि वरात घेऊन येणाऱ्या पाहुण्यांना चांगलं खायला प्यायला घालण्यासाठीही सढळ हाताने खर्च केला असता. पण ईश्वराने त्याला त्या लायक बनवलं नाही तर नारळ मुलगी देण्याशिवाय तो काय करू शकणार? लोक हसतील, पण जे केवळ हसतात, मदत काहीच करत नाहीत, त्यांच्या हसण्याची त्याने का पर्वा करावी? मुश्किल एवढीच आहे, धनिया तयार होणार नाही. गाढव आहे. तीच जुनी रीत परंपरा सांगत बसेल. ही कुळाची प्रतिष्ठा जपण्याची वेळ नाही, स्वतःचा जीव बचावण्याची वेळ आहे. अशी मोठी रीतिरिवाजाखाली असेल तर आण 500 रुपये. कुठे ठेवले असतील तर. 2 दिवस उलटले. या विषयावर त्यांच्यात नंतर काहीच बोलणं झालं नाही. दोघेही सांकेतिक भाषेत बोलत. धनिया म्हणाली, वर कन्या अनुरूप असतील तर विवाहाचा आनंद असतो. होरी उत्तर द्यायचा, विवाह ही आनंदाची गोष्ट नाही वेडे, ती तपस्या आहे. चला, तपस्या तर तपस्या. हो, मला तरी असं वाटतं. देव माणसाला ज्या स्थितीत ठेवेल त्यात सुखी राहणं तपस्याच तर नाही तर काय? दुसऱ्या दिवशी धनियाने वैवाहिक जीवनाच्या आनंदाचा दुसरा पैलू शोधून काढला. घरात सासू सासरे ननंदा जावा नसतील तर सासरी काय सुख? काही दिवस तरी सुनेनं सुख उपभोगायला नको का? होरी म्हणाला, तू या घरात आलीस तेव्हा सासू सासरे होते, दोन दोन दीर होते. तू कोणतं सुख भोगलंस? सगळ्या घरात काय असेच प्राणी असतात? नाहीतर काय, आकाशातल्या देवी खाली येतात? एकटी सून, तिच्यावर हुकूमत गाजवणारं सारं घर. बिचारी कुणाकुणाला खुश करणार? ज्याचं म्हणणं ऐकणार नाही तो वैरी. एकटं असणंच सगळ्यात चांगलं. बोलणं इथेच थांबलं. पण धनियाचं पारडं हलकं होत चाललं होतं. चौथ्या दिवशी रामसेवक स्वतःच येऊन पोहोचला. घोड्यावरून आला. बरोबर एक न्हावी, एक शिपाई. एखाद्या जमीनदाराप्रमाणे आला.
वय 40पेक्षा जास्त होतं. सगळे केस खिचडी झाले होते. पण शरीर गोटीबंद आणि चेहऱ्यावर तेज होतं. हिरा त्याच्यापुढे अगदीच म्हातारा दिसत होता. कुठल्यातरी केसच्या कामाच्या संदर्भात कोर्टात चालला होता. इथे दुपारच्या वेळी थोडा थांबायला म्हणून आला होता. उन्हाचा कडाका होता. त्याच्या झडांचा जोर जाणवत होता. होरीने सावकारणीच्या दुकानातून गव्हाचं पीठ आणि तूप आणलं. पुऱ्या केल्या. तिघेही पाहुणे जेवले. दातादीनही आशीर्वाद द्यायला येऊन पोहोचले. बोलणं सुरू झालं. दातादींनी विचारलं, कसला दावा आहे? रामसेवक ऐट दाखवत म्हणाले, दावा एक ना एक चालूच असतो. संसारात गाय बनून निभावत नाही. जितकं दबून राहावं तितके लोक दाबतात. पोलीस ठाणे, कोर्ट कचेरी, न्यायालय सगळे आपल्या रक्षणासाठीच आहेत. पण रक्षण कोणीच करत नाही. जो गरीब आहे, निराधार आहे, त्याची मान कापायला सगळे तयार असतात. आपण बेईमानी करू नये, ते पाप आहे. पण आपला हक्क आणि न्यायासाठी न लढणं त्याहून मोठं पाप आहे. जमीनदाराने प्रत्येक नांगरामागे 2-2 रुपये पट्टी लावली. कुठल्याशा मोठ्या ऑफिसरला मेजवानी दिली. शेतकऱ्यांनी पट्टी द्यायला नकार दिला. त्याने सगळ्या गावावर फौजदारी केली. विद्वान मंडळीही जमीनदाराचीच बाजू घेतात. असा विचार करत नाहीत की शेतकरीही माणसंच आहेत, त्यालाही मुलंबाळं आहेत, इज्जत अब्रू आहे. हे सगळं आपण दबून राहतो त्याचंच फळ आहे. मी गावात दवंडी पिटली की कुणीही जास्तीचा सारा देऊ नका आणि आपलं शेतही सोडू नका. आम्हाला कुणी पटवून दिलं तर आम्ही जास्तीचा सारा देऊ. पण तुम्हाला वाटलं शेतकऱ्यांना उगाचच पिळून काढावं आणि पिळून टाकावं तर तसं होणार नाही. गाववाल्यांनी माझं म्हणणं ऐकलं आणि सगळ्यांनी जास्तीची पट्टी द्यायला नकार दिला. जमीनदाराने पाहिलं सगळा गाव एक झालाय, तेव्हा तो लाचार झाला. शेत काढून घेतलं तर पिकवणार कोण? या जमान्यात कडक झाल्याशिवाय कोणी ऐकत नाही. रडल्याशिवाय लहान बाळालाही आईकडून दूध मिळत नाही. रामसेवक तिसऱ्या प्रहरी निघून गेला. पण त्याने होरी आणि धनियावर आपला चांगलाच प्रभाव टाकला होता. दातादींचा मंत्र फळाला आला होता. त्यांनी विचारलं, मग आता काय म्हणणं आहे तुझं? होरीने धनियाकडे बघत म्हटलं, हिला विचारा. मी तुम्हा दोघांनाही विचारतोय. धनिया म्हणाली, वय जास्त आहे, पण तुम्हा लोकांना योग्य वाटत असेल तर मलाही मंजूर आहे. नशिबात लिहिलं असेल तसं होईल, पण माणूस चांगला आहे. होरीचा रामसेवकवर विश्वास बसला होता. दुर्बळांचा हिंमतवाल्यांवर बसतो तसा विश्वास. अशा माणसाने त्याचा हात धरला तर तरून जाणं कठीण नाही. विवाहाचा मुहूर्त ठरला. गोबरलाही बोलवायला हवं. आपल्याकडून लिहा. येणं न येणं त्याची मर्जी. तुम्ही मला बोलावलंच कधी असं म्हणायला जागा राहू नये. सोनालाही बोलवायला हवं.
धनिया म्हणाली, गोबर काही असा नाही, पण जुन्याने येऊ दिलं तर ना. परदेशी जाऊन असा विसरला की चिठ्ठी नाही पत्र नाही. असं बोलता बोलता तिचे डोळे पाणावले. गोबरला पत्र मिळालं तेव्हा तो जायला तयार झाला. जुनियाला तितकंसं बरं वाटत नव्हतं, पण काही बोलली नाही. बहिणीच्या लग्नाला भावानं न जाणं कसं शक्य आहे? सोनाच्या लग्नाच्या वेळी न जाण्याचा लागलेला कलंक काय कमी होता? गोबर आर्द्रकंठाने म्हणाला, आईवडिलांशी ताणून राहणं काही चांगलं वाटत नाही. आता आमचे हातपाय आहेत, आता आम्ही खेचून धरतो, लढतो, पण अखेर जन्म तर त्यांनीच दिलाय. पालनपोषण करून मोठं त्यांनीच केलंय ना. आता चार गोष्टी त्यांनी सुनावल्या तर गप्प बसून ऐकून घ्यायला हव्यात. इकडे मला वारंवार आम्मादादांची आठवण येते. त्यावेळी मला त्यांचा राग का आला होता कोणास ठाऊक. दोघांनी मालतीला सांगितलं. मालतीने सुट्टी तर दिलीच, पण मुलीला भेट म्हणून एक चरखा आणि हातातले कंगनही दिले. ती स्वतः देखील येऊ इच्छित होती, पण सध्या काही असे रुग्ण तिच्या देखरेखीखाली होते ज्यांना ती एक दिवसही सोडू शकत नव्हती. लग्नाच्या दिवशी येण्याचं मात्र तिने कबूल केलं आणि मुलासाठी खेळण्यांचा ढीग आणला. गोबर घरी आला. घराची दशा पाहून तो असा निराश झाला की त्या क्षणी परत जावं असं त्याला वाटलं. घराचा एक एक भाग ढासळत चालला होता. दाराशी एक बैल बांधलेला होता, तोही अर्धमेला झाला होता. धनिया आणि हिराला अतिशय आनंद झाला. गोबर मात्र उदासला होता. आता हे घर सावरण्याची काय आशा आहे? मेहनत करून धान्य पिकवा आणि जे पैसे मिळतील ते दुसऱ्याला देऊन टाका. आपण बसून रामराम करा. केवळ दादांचंच काळीज हे सारं सहन करू शकतं. ही दशा केवळ होरीचीच नव्हती. सगळ्या गावाची हीच परिस्थिती होती. असा एकही माणूस नव्हता ज्याचा चेहरा रडवेला नव्हता. जसं काही त्यांच्या प्राणांच्या जागी वेदनाच बसून त्यांना कठपुतळ्यांप्रमाणे नाचवते आहे. चालत फिरत होते, काम करत होते, भरडले जात होते. ते सारं यासाठी करत होते की भरडलं जाणं आणि कुढत राहणं त्यांच्या नशिबात लिहिलंय. जीवनात कोणतीही आशा नव्हती की हर्षोल्लास नव्हता. त्यांच्या जीवनाचे स्रोत जणू कोरडे पडले होते आणि हिरवळ मलूल झाली होती. ज्येष्ठाचे दिवस आहेत. अजून खळ्यात धान्य शिल्लक आहे, पण कुणाच्याही चेहऱ्यावर खुशी नाही. बरचसं धान्य खळ्यातच तोललं जाऊन महाजन आणि सावकारांना मिळालंय. जे शिल्लक आहे तेही दुसऱ्यांचंच आहे. भविष्य अंधाराच्याच रूपात त्यांच्यापुढे उभं होतं. त्यांना कुठलाच रस्ता सुचत नाही. त्यांच्या जीवनातील स्वाद लोप झालाय. त्यांच्याकडून पैशा पैशासाठी बेईमानी करून घ्या. मूठभर धान्यासाठी त्यांना काठी चालवायला लावा. माणूस जेव्हा इज्जत आणि लाज विसरतो तेव्हा पतनाची ती अंतिम सीमा असते.
लहानपणापासूनच गोबरने गावची हीच दशा बघितली होती. त्याला याची सवय होती. पण आज पुन्हा 4 वर्षानंतर हे बघताना त्याला एक नवीन दुनिया बघतो आहोत असं वाटलं. चांगल्या माणसात राहून त्याची बुद्धीही विकसित झाली होती. त्याने अनेकदा राजकीय भाषणे मागे उभं राहून ऐकली होती. ती त्याचं मन विंधत गेली होती. त्याने ऐकलं आणि तो समजून चुकला. आपलं भाग्य आपणच घडवायला हवं. आपली बुद्धी आणि साहस याद्वारे येणाऱ्या अडचणींवर विजय मिळवायला हवा. कुठलीही देवता, कुठलीही गुप्त शक्ती आपली मदत करायला येणार नाही. आता त्याच्यात आधीचा उद्दामपणा आणि गर्व नाही. तो आता नम्र आणि उद्योगशील झालाय. होरी काही काम करताना त्याने पाहिलं की त्याला बाजूला करून ते काम स्वतः करू लागतो. जसं काही मागच्या दुर्व्यवहाराचं प्रायश्चित्त करू इच्छितोय. म्हणतोय, दादा, आता तुम्ही कसलीही काळजी करू नका. सगळा भार माझ्यावर सोपवा. मी आता दर महिन्याला खर्चासाठी पैसे पाठवीन. इतके दिवस खपत मरत राहिलात. आता काही दिवस तरी आराम करा. माझा धिक्कार असो. माझ्यासाठी तुम्हाला इतके कष्ट उचलावे लागले. आणि होरीच्या रोमारोमातून मुलासाठी आशीर्वाद बाहेर पडत. गोबर म्हणाला, तुम्ही म्हणालात तर सगळ्यांकडून महिन्याचा हप्ता बांधून घेतो आणि महिन्याला देत जातो. सगळे मिळून किती होतील? होरी मान हलवत म्हणाला, नाही बेटा, तू का त्रास घेतोस? मी सगळं बघेन. काळ नेहमी असा थोडाच राहणार आहे. आता मी तुला शेतीत जुंपू इच्छित नाही. मालक चांगला मिळालाय. त्याची काही सेवा केलीस तर चांगला माणूस बनशील. त्याचवेळी दादादींनं होरीला खुणेने बोलावलं. त्याला दूर नेऊन 100-100च्या 2 नोटा देत म्हणाला, तू माझा सल्ला ऐकलास, चांगलं केलंस. 2 कामं झाली. कन्येच्या ऋणातून मुक्त झालास आणि बापजाद्यांची निशाणी वाचली. होरीने पैसे घेतले तेव्हा त्याचे हात कापत होते. त्याची मान वर होऊ शकली नाही. तोंडातून एक शब्दही बाहेर पडला नाही. जसं काही अपमानाच्या खोल दरीत पडत चाललाय. आज 30 वर्ष जीवनाशी लढत राहिल्यानंतर तो पराभूत झालाय. आणि असा पराभूत झालाय जसं काही नगराच्या दाराशी त्याला उभा केलाय आणि येणारा जाणारा त्याच्या तोंडावर थुंकतोय. त्याचा अपार विश्वास जो आंधळा आणि मोठ्याचा मोठा झाला होता त्याचे तुकडे तुकडे होऊन उडत चाललाय. दातादीन म्हणाला, मी आता जातो. तू लगेचच नोखेरामकडे जा. होरी दीनतेने म्हणाला, जातो महाराज, पण माझी आबरू आता आपल्या हातात आहे. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढे काय होतं ते पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. कथा आवडत असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.